नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च पिढी एप्रिलचे वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च पिढी एप्रिलचे वेतन आणि निवृत्त वेतन तसेच इतर कर्मचारी आर्थिक लाभ वितरण करण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून बेम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. लेखा शीर्षक निहाय नियंत्रक अधिकारी तसेच वितरित करण्यात आलेले अनुदान याबाबत सविस्तर विवरणपत्र पुढील प्रमाणे पाहू शकता. सदरचा निधी वितरित करताना वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय आणि शासन परिपत्रकात विहित सूचना व अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे मार्च आणि एप्रिलचे वेतन अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आता आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लज्जा का. धन्यवाद.